नमस्कार मित्रांनो, मी विजू पाटील स्वागत करतो आपल्या तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज सगळे जमले आहे. हे पहा, हे इकडे वाट पाहत आहे दिलीप भाऊ, हे किरण इकडे वाट पाहत आहे, हे परी बी वाट पाहते आणि सगळे वाट पाहत आहे. इकडे लाईव्ह सबस्क्रायबर काउंट चालू आहे. Anchor Gauri manbhas यांचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. फक्त पन्नास बाकी आहे ना. आता वाजले आहे आठ.
की बाकीच्या घरातले मोबाईल असतील ना, त्यांच्या <laughs> मोबाईलवरून ना सबस्क्राईब करून दे लवकर.
इकडे वशिले लावून लावून सबस्क्रायबर काढणे लावले आहे, फोन लावणे लावले सगळे.
हाय, आम्ही वाट पाहत आहे, लोकांना फोन करताय आम्ही.
का रे इकडे लाईव्ह चालू आहे आता फेसबुकले. आता झाले आहे नव्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट आणि हे पहा लाईव्ह आपल्या समोर झाले एकोणसत्तर. पुन्हा कोणाला सबस्क्राईब करायला लावलं?
दूधवालेले.
अच्छा, तो काय म्हटलं नाही का मग तुला?
मतलब करून घे रे हो, देव देव तुले कृप हे करीन, पुण्य देईन, करून घे.
काय करी तुम्ही दिन? बरं, सगळे जण काय पदा करताय, पण ज्याची आहे ते हे मॅडम आणि एकदम निवांत बसले. होतीन का आधी
जास्त एक्सायटेड होत आहे.
आठ बावीस झाले आहे म्हणून आता पाहिजे अजून तीस सबस्क्रायबर. जोपर्यंत एक लाख सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत या सगळ्यांचा निरंकार उपवास आहे, सगळ्याचा उपवास आहे आणि ते उपवास सोडणार आहे डायरेक्ट हॉटेलवर. फक्त पंचवीस बाकी,
ताईंना स्पेशल ट्रीटमेंट देणं चालू आहे. पार्टी घ्यायची त्यांच्याकडनं आज. एक लाख सबस्क्रायबर होणार आहे कम्प्लीट त्यांचे. तुम्ही पण करा सबस्क्राईब, तुम्हाला पण मी पार्टी देऊन देईन.
तेवीस बाकी, एकवीस बाकी, वीस बाकी आहे आता वीस.
अशी त्यात बोट घाल दिदी, त्याच्या हात धुवून.
काय
काहीच नाही.
फक्त सोळा बाकी, सोळा मग विषय सोळा, पंधरा बाकी आहे. आणि हे सगळे बांद्रा इकडे जमले आहे. इकडे डिस्कशन,
तुमच्यासाठी सांगते की ऑनलाईन तरी मागवून ठेवा, गेले की टाइम लागेल. भेंडी मसाला तुमचा फेवरेट.
ओके डिस्कशन चालू इकडे मेनूचं, काय खायचं तर
रसगुल्ला ऑर्डर करणार आहे ताई.
भेटत असला तिथं तर.
रसगुल्ला भेटला नाही तरी
नाही का?
ताई ताई चना मसाला, भेंडी मसाला ऑर्डर करणार आहे रुपाली ताई.
पनीर अंगारा.
आणि तू काय पनीर अंगारा. हा
फक्त तेरा बाकी आहे, मग तेरा क्या होगा कालिया. आणि आता फक्त दहा बाकी आहे, मग तुम्ही
ताई सांगा मग आता तुम्ही. मग आता माझी भावना.
आणि आता बाकी आहे नऊ आणि मग गंमत पाहू. आता बाकी आहे आठ, मग येईन तो क्षण त्याची पाहतोय आम्ही वा. आता बाकी आहे फक्त सहा आणि मगच नुसती गंमतच पहा.
आता गंमत पहा. सगळ्यांचे thank you.
आज एक लाख झाले आहे आणि आता सगळे झाले आहे रेडी. तर आता आम्ही फायनली निघतो आहे सगळे जेवण करायला. तर भेटू आता आपण डायरेक्ट हॉटेलवर. हॉटेल तर आम्ही पोहोचले आता. तर आता जाऊ मध्ये. एक लाख सबस्क्रायबर झाले म्हणून किरण ताई आणि दिलीप भाऊने एक केक आणलाय, सरप्राईज आहे ताईसाठी.
नाव घ्यायचं काही गरज नाही. हा इकडे
आमचे जेवण आता झाले आहे. किरण ताईचं अजून चालूच आहे बारे.
दडण.
दोन पोळ्या शिल्लक घेतल्या किरण ताईला.
दडण.
आणि दिलीप भाऊचं काय झालंय बागुल काय म्हणते, जेवण झालं पण बागुल चालू आहे. तर आता आम्ही पोहोचले घरी. तर आता कसं वाटतंय तुला एक लाख सबस्क्रायबर झाले म्हणून?
<laughs> मला खूप छान वाटतंय. Thank you so much तुम्ही सबस्क्राईब केलं आणि यांचं पण thank you. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा,
आणि हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much.